राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, शेती, मनोरंजन, खेळ, समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
सर, काय सांगाल, उद्या शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिवस आहे आणि कशा रीतीने हा वर्धापन दिवस साजरा होतो?
अतिशय उत्साहानं आम्ही मंडळी दोन ऑगस्ट रोजी दरवर्षी वर्धापन दिवस साजरा करत असतो. यावर्षीचा जो वर्धापन दिवस आहे तो उरण तालुक्यातील जासई गावामध्ये, जे दिबा पाटील साहेबांचं गाव आहे, त्या ठिकाणी आपण पनवेल आणि उरण असं मिळून दोन तालुक्याचा वर्धापन दिवस साजरा करायला मागतोय. हा दिवस म्हटला तर खऱ्या अर्थानं ऊर्जा संकलनाचा दिवस शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी असतो, कारण ह्या एका दिवसांनी जी ऊर्जा मिळते, कार्यकर्त्यांना दिशा देण्याचा दिवस म्हणजे वर्धापन दिवस, अशा पद्धतीचं वातावरण शेतकरी कामगार पक्षामध्ये आहे.
किती लोक येतील असा एकंदरीत वर्धापन?
या ठिकाणी पनवेल आणि उरणामधून पाच हजारपेक्षा जास्त कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित राहतील अशा पद्धतीचं वातावरण आहे.
एक तारखेला इकडे वर्धापन दिवस, दोन तारखेला पंढरपूर इथे अधिवेशन आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
अधिवेशन अधिवेशन या ठिकाणी महाराष्ट्र शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं निर्णय झाला की अधिवेशन जे आहे ते पंढरपूर येथे दोन आणि तीन ऑगस्ट रोजी घ्यायचं आहे. तर हे यापूर्वीच दोन तीन महिने आधीच निर्णय झालेला होता कार्यकारिणीच्या वतीनं. मात्र आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या आग्रहास्तव वर्धापन दिवस जो आहे तो पनवेल उरणाच्या दृष्टीनं व्हावा या अनुषंगानं एक ऑगस्ट रोजी मग राज्य चिटणीस मंडळानं त्याला संमती दिली त्या निर्णयाला, आणि त्या अनुषंगाने एक ऑगस्ट रोजी आपण उरण जासई येथे वर्धापन दिवस साजरा करतोय. त्याचबरोबर दोन ऑगस्ट आणि तीन ऑगस्ट असे दोन दिवस पंढरपूर येथे दहा हजारपेक्षा जास्त कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.
सर, काय सांगाल, आधीच वर्धापन दिवस आहे, त्यात कार्यकर्त्यांचा जल्लोष आहे आणि त्यात म्हणजे दुगणा जल्लोष म्हणजे विवेक पाटील साहेब बाहेर येत आहेत, काय याच्याबद्दल काय तुमचं भावना आहे, कसं काय?
हो, काल अशा पद्धतीची बातमी आलेली आहे की साहेब लवकरच तुम्हा आम्हा सर्वांच्या सानिध्यात राहणार आहेत, लवकरच ते बाहेर येत आहेत. खरं तर विवेक पाटील साहेब म्हटलं की प्रत्येक शेतकरी कामगार पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसाठी मी जबाबदारीने सांगतो की महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा जल्लोष त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
अ, साहेबांची आल्यानंतर काही अ, राजकीय प्रवास अ, पहिला होता तसंच राहणार आहे की साहेबांनी मध्ये एक राजीनामा दिला होता, त्यावरती ठाम आहे?
नाही, याच्यामध्ये साहेबांशी काही मधल्या काळात आमचा डायरेक्टली संवाद सा झालेला नाही आहे, पण ज्या पद्धतीनं आम्ही मंडळी घडलेले आहोत, साहेब हे कार्यकर्ता पहिले आहेत, त्याच्यानंतर ते आमदार आहेत. त्या पद्धतीनं इव्हन आमदार जयंतभाई असतील, बाळाराम पाटील साहेब असतील, जयंत म्हात्रे साहेबांसारखी मोठी मंडळी आहेत, पण ही कार्यकर्ता म्हणून पहिलं आणि नंतर मग जे पद आहे तर तशाच पद्धतीचं आहे. त्याच्यामुळे विवेक पाटील साहेब वगैरे राजकारणापासून वेगळे होतील किंवा, कारण ही जी नाल आहे, ही शेतकरी कामगार पक्षाची जी नाल आहे ती जनतेशी, गोरगरीब जनतेशी जोडली गेलेली आहे. आपण बघतोय की नैना प्राधिकरणासारखा विषय असो, मुंबई महाऊर्जासारखा विषय असो, विरार अलिबाग कॉरिडॉरसारखा विषय असो, पनवेल तालुक्यामधील हे जे विषय आहेत ते जनहिताचे जे विषय आहेत ते शेतकरी कामगार पक्ष हाताळतोय. त्याचबरोबर मग महानगरपालिका हद्दीतील जो टॅक्सेशनचा विषय आहे, म्हणजे जनतेच्या सुखादुःखामध्ये जनतेला जे हवं त्या दृष्टीनं पावलं उचलणारा पक्ष शेतकरी कामगार पक्ष आहे. अशा पद्धतीची मांडणी पक्षाची आहे.
साहेब, काय सांगाल, अ, विवेक पाटील साहेब बाहेर येतात, वैयक्तिक मत काय आपलं, काय भावना आहेत आपल्या काय?
Genuinely I am fan of Mister Vivek Patil sir. मी खूप त्यांचा चाहता आहे. पहिला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीचं वातावरण आहे की काल अगदी कॉल्सवरती कॉल्स प्रत्येक कार्यकर्त्याचे येत होते आणि मला असं वाटतं की त्यांचं बाहेर येणं म्हणजे पनवेल, उरण आणि रायगडच्या राजकारणाला कलाटणी. मी जबाबदारीने सांगतो की पनवेल, उरण आणि रायगडच्या राजकारणाला कलाटणी देणारा दिवस असेल त्यांचं जे बाहेर येण्याचा जो दिवस असेल.
अ, जाता जाता अ, प्रेक्षकांना अ, किंवा आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या लोकांना शुभेच्छा.
मी या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांना, शेतकरी कामगार पक्षाच्या लाल बावट्याच्या समर्थकांना आवाहन करतोय की एक ऑगस्ट रोजी आपण जासई येथे ठीक सव्वा दहा वाजता पोहोचायचं आहे. त्याचबरोबर माननीय जयंतभाईंचं आपल्याला निमंत्रण आहे की पंढरपूर येथे देखील आपल्याला दोन आणि तीन ऑगस्ट येथे हजर राहायचं आहे. दोन दिवसाचं ते सेशन असणार आहे, ते आपल्याला अटेंड करायचं आहे. धन्यवाद.